पेर भीमाचा लळा शिवारी, पेर भीमाचा लळा रे, पेर भीमाचा लळा, पिकू दे माणुसकीचा मळा रे, पेर भीमाचा लळा, पिकू दे माणुसकीचा मळा रे. मिग हो रे जा रे नभी, मिग हो रे जा रे नभी, दाव मानवतेची छबी, तिथेच नैनी आणून पाणी, अरे तिथेच नैनी आणून पाणी, ओघळू दे घळघळा रे. पेर भीमाचा लळा, पिकू दे माणुसकीचा मळा रे, पेर भीमाचा लळा, पिकू दे माणुसकीचा मळा रे. आणि मित्रांनो, जर हा समतेचा रथ पुढे न्यायचा असेल तर आपण जगायचं कसं, त्या दोन ओळी सांगतो आणि संपवतो माझं. अरे तरायचं तर, अरे तरायचं तर भीमवादान तराव, तरायचं तर भीमवादान तराव, मरायचं तर जय भीम गरजत मराव, मरायचं तर जय भीम गरजत मराव. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान.